नमस्कार शेतकरी मित्रांनो, पवार ॲग्रो फार्म आणि हॅचरीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण हा ब्रुडींग शेड बनवतोय, तर कशा पद्धतीनं एकदम कमी खर्चामध्ये नियोजन केलेलं आहे तुम्ही बघू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या रीलच्या माध्यमातून संपूर्ण व्हिडिओचं काम शॉर्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये बघू शकता. तर संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला येणार आहे. किती खर्च झाला आणि एकदम कमी खर्चामध्ये कसा शेड बनवायचा, तर ह्याचं संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला टाकणारच आहे. तर तुम्ही आत्ताच आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गावरान कुक्कुटपालनासंदर्भात सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती येतच असते. तर तुम्ही आपले व्हिडिओ बघतच असाल. तर हे बघू शकता, अशा पद्धतीनं आपण काम चालू केलेलं आहे. आता 90% काम आपल्या शेडचं झालेलं आहे. तर ही रील एक आपण बनवलेली आहे आणि याचा संपूर्ण व्हिडिओ येणारच आहे. आणि तुम्ही बघू शकता, एकदम कमी खर्चामध्ये गावरान कुक्कुटपालनासाठी एकदम मोठा खर्च करणं गरजेचं नाही. तर तुम्ही गावरान कुक्कुटपालनमध्ये सर्वात पहिल्यांदा पक्षी तयार करणं काम गरजेचं आहे. शेड तुम्ही एकदम कमी खर्चातला बनवणं गरजेचं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण असे व्हिडिओ आपण बनवत असतो आपल्या फार्मवरचे. तर तुम्ही बघू शकताय, या आपला 2 ते 3 गुंठ्यामध्ये फक्त घराच्या पाठीमागे जी जागा शिल्लक आहे त्यामध्ये आपण फार्म बनवला आला आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओ आपण टाकत असतो. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि असा जुगाडू पोल्ट्री फार्म बनवण्यासाठी नक्कीच आपल्या फार्मला व्हिजिट करा. आपल्याकडं आझोला कल्चर आहे, इन्क्युबेटर कशा पद्धतीनं बनवायचा घरच्या घरी आणि सर्व काही आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तर ही बघू शकता की कशा पद्धतीनं एकदम जुगाडामध्ये आपण हा पोल्ट्रीचा जो शेड आहे आपला ब्रुडिंग, अजून याच्यावरती आपलं 90% काम झालेलं आहे, 10% काम फक्त राहिलेलं आहे. ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला भेटेल. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, आणि कमेंट करून नक्कीच तुम्हाला काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि याच्यावरती आपण शेततळ्याचा कागद टाकणार आहे, याच्यावरती आपण कोणत्याही पत्र्याचा वापर केलेला नाही. तर ते कसं करणार आहे पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.